पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा परिषद उमेदवार सौ वर्षा संजीत मस्के यांच्या अनुक्रमांक 1 वरील मशाल वरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.
काय नाही काय.
मशाल जिल्हा परिषद
आता ग्रामपंचायत.
मतदारसंघाचा.
आता
बघा.
होळखंड केल्यावर तुझं वाढते. थोडं साईडने.
नारळ फोडायचं कुठं?
गाडी त्यांची तर आपल्या मंदिरासमोर.
बघा ती दोन आबा. मागे त्यांच्या लोंगडे आबा नाही गाडी वाटलं लोंगड्या.
आता मला सांगा की प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, कशा पद्धतीने आपण या निवडणुकीला सामोरे जातो?
आज या ठिकाणी डिकसळ जिल्हा परिषद गटातील आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अधिकृत उमेदवार आमच्या भगिनी सौ वर्षा संजित मस्के, तसेच या डिकसळ गणाचे आमचे अधिकृत उमेदवार सचिन काळे आणि लोटा गणाच्या आमच्या अधिकृत उमेदवार आमच्या भगिनी सोनाली अंकुश झोंबाडे या तिघांच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. आणि ही निवडणूक ही आम्ही विकास आणि शेतकऱ्यांचे प्रश्न ह्या मुख्य प्रश्नावर आम्ही ही निवडणूक नेणार आहेत. भारतीय जनता पार्टीच्या शेतकरी विरुद्ध धोरणामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकरी विरुद्ध धोरणाच्या सरकारला जर धडा शिकवायचा असेल तर त्या ठिकाणी सक्षम विरोधी पक्ष असणं गरजेचं आहे. त्यामुळे राज्यातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा विरोधी सक्षमपणे पार पडतो आहे आणि या जिल्हा परिषद सत्ता आजपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये जे आज लोक आहेत त्यांच्याच ताब्यात होती. त्यामुळं त्यांनी या जिल्ह्याचा विकास न करता स्वतःचा विकास आणि या जिल्ह्याचं जे नुकसान केलेलं आहे हे भरून काढण्यासाठी यावेळी जिल्हा परिषदेमध्ये सत्तेमध्ये बदल करणं हीच काळाची गरज आहे. यासाठी आम्ही सर्वजण मिळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत आणि आम्ही लोकांना या जिल्हा परिषदेमध्ये सत्ता बदल करून चांगल्या लोकांना चांगले लोकप्रतिनिधी निवडून देण्याची विनंती या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहेत.
त्याचबरोबर एक दुसरा प्रश्न असा आहे की तेरच्या उमेदवारी आहेत, उमेदवार आहेत, त्या उमेदवारांकडे कसं बघता आपण?
तेरमध्ये लढाई आमची धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. त्या ठिकाणी कीर्तिमाला महादेव खटावकर हे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या भगिनी याआधी त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, एक बलाढ्य व्यक्तीच्या बलाढ्य कुटुंबाच्या विरोधात एक सर्वसामान्य व्यक्ती आम्ही तिथे मैदानात उतरलेला आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय होईल आणि त्या ठिकाणी आमचा उमेदवार विजय होईल हा असा आत्मविश्वास आम्हा सर्वांना आहे.